माझे रोमांन्टीक पतीदेव भाग अंतिम. रोहन त्याला मारत होता. मग त्याने त्याची बंदूक काढून त्याच्या दुसऱ्या पायावर गोळी झाडली. अर्णव वेदनेने ओरडला. पण रोहन अजूनही थांबला नाही. मग त्याला मोलकरणीने काय म्हटले होते ते आठवले. विचार न करता त्याने त्याचा पट्टा काढला आणि अर्णवला मारू लागला. सुरुवातीला अर्णवला समजले नाही की त्याला काय होत आहे, कारण रोहन त्याला काही विचार करण्याची संधी देत नव्हता. तेवढ्यात मागून आवाज आला, रोहन, थांब. भाग 15 वरून आता पुढे. हा आवाज आदित्यचा होता, जो रोहनच्या अगदी मागे उभा होता. अर्णवला इतक्या सहज मृत्यूला सामोरे जावे असे त्याला वाटत नव्हते, म्हणून त्याने रोहनला थांबवले. रक्ताने पूर्णपणे माखलेल्या अर्णवने आदित्यचा आवाज ऐकला आणि जेव्हा त्याने रोहनच्या मागे पाहिले तेव्हा त्याला आदित्य आणि अक्षरा तिथे उभे असलेले दिसले. अक्षराला पाहून अर्णव आश्चर्यचकित झाला. वेदनेतही तो डोळे खाली न करता फक्त अक्षराकडे पाहत होता. जेव्हा आदित्यने पाहिले की अर्णव अजूनही अक्षराकडे पाहत आहे, तेव्हा तो रोहनजवळ आला आणि त्याने अर्णवला एक जोरदार मुक्का मारला, ज्यामुळे अर्णव बेशुद्ध पडला. रोहनने त्याला आदित्यच्या स्वाधीन केले आणि मोलकरणीने सांगितलेल्या खोलीकडे निघाला, कारण जेव्हापासून त्याने हे ऐकले तेव्हापासून त्याला आकृतीची काळजी वाटत होती. या संदर्भात तो आकृतीच्या खोलीबाहेर पोहोचला. तो आत जायला घाबरत होता. त्याला भीती वाटत होती, कारण कदाचित तो आकृतीला या अवस्थेत पाहू शकणार नाही. तो आकृतीवर मनापासून प्रेम करत होता. जेव्हा त्याने पहिल्यांदा आकृतीवर हात उचलला होता तेव्हा त्याच्या स्वतःच्या हातात त्याने अनेक वेळा शिक्षा केली होती. आणि आज तो आकृतीची अवस्था शब्दात वर्णन करू शकत नव्हता. आकृती त्याच्यासाठी त्याच्या जीवापेक्षाही मौल्यवान होती. खोलीच्या आत आकृती हळूहळू उभी राहत होती, कधी टेबलाच्या आधाराने तर कधी भिंतीच्या आधाराने, कारण तिला वाटत होते की रोहन तिच्या आजूबाजूला आहे. म्हणूनच तिला खोलीच्या बाहेर जायचे होते. ती खूप कष्टाने दरवाजाजवळ आली होती. आता तिला रोहनची उपस्थिती तिच्या अगदी जवळ जाणवत होती. कदाचित यालाच प्रेम म्हणतात. दोघांच्याही हृदयांना एकमेकांची उपस्थिती जाणवली होती. आता फक्त त्यांचे शरीर उरले होते. रोहनने थरथरत्या हातांनी दार उघडले. समोरून दार उघडलेले पाहून आकृती थोडी मागे सरकली, पण ती घाबरली नाही. कदाचित तिचे हृदय तिला तिथे घट्ट धरून ठेवत असेल. काही क्षणातच दार उघडले आणि त्याची आकृती रोहनसमोर उभी होती. तिचे केस विस्कटले होते. बेल्टने सतत मारल्यामुळे तिच्या शरीराच्या बऱ्याच भागावरचे कपडे काही ठिकाणी फाटले होते. नेहमी चमक आणि गोड हास्य असलेला चेहरा आता सुजला होता. त्यावर चापटाच्या खुणा होत्या. रडण्याने तिचे दोन सुंदर डोळे सुजले होते, पण त्यात अजूनही अश्रू होते. अनेक ठिकाणी बेल्टचे निशाण होते आणि तिच्या शरीराचे काही भाग निळे झाले होते.
रोहनला स्वप्नातही कल्पना करता आली नव्हती की आकृतीची अशी अवस्था होईल. रोहनला असं वाटलं जणू कोणीतरी त्याच्या शरीराची कातडी एकाच वेळी उपटून टाकली आहे. त्याला इतका त्रास होत होता की त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. दुसरीकडे आकृती फक्त रोहनकडे पाहत होती. तिला आता काहीच वेदना होत नव्हत्या. कदाचित ती रोहनची उपस्थिती होती. आकृतीला असे वाटू लागले होते की ती रोहनला कधीच भेटू शकणार नाही. आकृतीने आता जास्त विचार केला नाही आणि स्वतःला रोहनच्या मिठीमध्ये झोकून दिले. रोहनने तिला त्याच्यात सामावून घेतले होते, जणू ती त्याचा आत्मा आहे. तिला आज या मिठीतून बाहेर पडायचे नव्हते, कारण हे मिठी तिला सर्व वेदना आणि दुःखांपासून दूर सांत्वन देत होती. आणि जेव्हा आपण आपल्या प्रियजनांच्या मिठीत असतो तेव्हा असे खरेच असते की आपल्याला वाटतं की आता आपल्याला कोणताही त्रास, अडचण, दुःख होणार नाही, कारण त्या क्षणी आपल्याला त्याच्या मिठीत असल्याचं जाणवतं. त्याचवेळी रोहननेही आकृतीला हळूहळू आपल्या मिठीत घेतले. आकृतीचे अपहरण झाल्यापासून रोहनने एकदाही सुटकेचा निश्वास सोडला नव्हता आणि आज त्याच्या सुंदर पत्नीला त्याच्या मिठीत पाहून त्याचे मन खूप आनंदी झाले. रोहनने आकृतीला हळूहळू स्वतःपासून वेगळे केले आणि हळुवारपणे तिला आपल्या कुशीत घेतले. तो आकृतीला या घरात एक क्षणही जास्त वेळ सोडू शकत नव्हता. आकृतीने रोहनच्या छातीवर डोके ठेवले. ते दोघेही एकमेकांशी एकही शब्द बोलले नाहीत, पण त्यांचे डोळे खूप काही बोलत होते. कोणीतरी बरोबर म्हटले आहे की डोळे कधीच खोटे बोलत नाहीत. हे कोणी म्हटले आहे हे मला माहिती नाही. कदाचित एखाद्या महान प्रेमीने हे म्हटले असेल. रोहन आकृतीला कुशीत घेऊन खाली आला. त्याने अक्षरा आणि आदित्यला त्याच्यासमोर पाहिले. रोहनने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि त्यांनाही त्याचे म्हणणे समजले आणि दोघांनीही होकारार्थी मान हलवली. मग रोहनने आकृतीला बाहेर नेले आणि त्याने तिला स्वतःपासून दूर केले नाही, कारण त्याला जाणवत होते की आकृतीने त्याला किती घट्ट धरले आहे. आकृतीने रोहनला मिठी मारल्यापासून तिने रोहनचा शर्ट खूप घट्ट धरला होता. कदाचित तिला भीती वाटत असेल की जर तिने रोहनचा शर्ट सोडला तर रोहन गायब होईल. आणि कुठेतरी रोहनला हे माहिती होते आणि त्याने त्यावर विश्वासही ठेवला. म्हणून त्याने त्याच्या एका गार्डला गाडी चालवण्यास सांगितले आणि तो स्वतः आकृतीला मांडीवर घेऊन पॅसेंजर सीटवर बसला. आकृतीचे डोळे फक्त रोहनकडे पाहत होते, पण रोहन तिला या अवस्थेत पाहू शकत नव्हता. त्याने प्रेमाने आकृतीच्या केसांवरून हात फिरवला आणि म्हणाला, बेबी झोप, मी तुला एका क्षणासाठीही माझ्यापासून वेगळे करणार नाही. मग त्याने आकृतीच्या डोळ्यांचे चुंबन घेतले. आकृतीने नकारार्थी मान हलवली आणि रोहनने तिच्या हातांनी डोळे बंद केले आणि आकृतीनेही डोळे उघडले नाहीत. अक्षरा आणि आदित्य अजूनही आतच होते. बेशुद्ध अर्णवकडे पाहून अक्षरा म्हणाली, आता आपण याचे काय करावे आदी? अक्षराचे बोलणे ऐकून आदित्यने अर्णवकडे पाहिले, जो खूप वेदनेत होता. तो अक्षराकडे वळला आणि मग अक्षराला आपल्या मिठीत घेत म्हणाला, अरे यार, आपण इतक्या दिवसांनी भेटलो आहोत आणि तू या अर्णवबद्दल का बोलत आहेस? माझ्याकडेही बघ, कोणी तुझ्यासाठी आतुर आहे. आदित्यने पूर्ण रोमॅन्टिक शैलीत म्हटले. अक्षरा तिच्या आधीला खूप चांगले ओळखते. आदित्यला थोडा त्रास देण्यासाठी ती त्याच्यापासून थोडी दूर गेली आणि म्हणाली, या 2.5 वर्षात तू दुसरे लग्न केले आहेस का? किंवा कोणत्याही मुलीजवळ? जर मला असे काही कळले तर मी तुला सोडणार नाही, समजून घे. आदित्यने तिचा हात धरला आणि तिला आपल्या मिठीत घेतले आणि तिच्या केसांना स्पर्श केला आणि तिच्या कानात कुजबुजला, हो, मला हे करायचं होतं, पण जेव्हा जेव्हा मी दुसरा कोणाचा विचार करायचो तेव्हा माहिती नाही का पण मला तुझा गोंडस चेहरा आठवायचा, म्हणून मी तो विचार सोडून दिला. हे बोलून आदित्यने अक्षराच्या डोक्याला आपले डोके लावले. अक्षराला माहिती होते की आदित्य तिच्यावर खूप प्रेम करतो. तेवढ्यात एक गार्ड आत आला आणि त्या दोघांना पाहून त्याने आपले डोके खाली टेकवले आणि निघून जाणारच होता, तोच त्याला आदित्यचा आवाज ऐकू आला, थांब, त्याला आपल्या अड्ड्यावर घेऊन जा आणि त्याची चांगली काळजी घ्या. गार्डला त्याचा मुद्दा नीट समजला आणि त्याने जवळजवळ अर्णवला बाहेर ओढले. अक्षराने आदित्यचा हात धरला आणि म्हणाली, आदी, चल जाऊया. आदित्यने तिचा हात घट्ट धरला आणि दोघेही बाहेर चालू लागले. नोट: अक्षरा आणि आकृती दोघी बहिणी आहेत आणि त्यांच्या आईवडिलांना अक्षराच्या एका शत्रूने मारले. आकृती गाढ झोपेत होती, पण रोहन फक्त आकृतीकडे पाहत होता. त्याने कदाचित तिला अशा अवस्थेत कधीच पाहिले नसेल. तो स्वप्नातही विचार करू शकत नव्हता. त्याला इच्छा असूनही आकृतीला झालेल्या वेदना त्याला जाणवत नव्हत्या आणि अशा आणखी किती जखमा असतील आणि आकृती किती रडली असेल कोणास ठाऊक. आकृतीच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे होती, याचा अर्थ तिला नीट झोप लागली नव्हती आणि त्याशिवाय या जखमा रोहनच्या हृदयाला दुखवत होत्या. थोड्याच वेळात रोहनचे मॅन्शन आले. रोहनने आकृतीला हळुवारपणे आपल्या मिठीत घेतले आणि तिला मॅन्शनमध्ये घेऊन गेला. तिथे उभे असलेले गार्ड आणि नोकर त्यांच्या मॅडमला अशा अवस्थेत पाहून खूप घाबरले आणि त्यांना आकृतीची काळजीही वाटली. रोहनने आकृतीला थेट त्याच्या खोलीत नेले आणि त्याने आकृतीला हळुवारपणे बेडवर झोपवले. मग रोहन वॉशरूममध्ये गेला आणि एका मोठ्या बाउलमध्ये पाणी आणि एक स्पंज घेऊन आला. मग त्याने हळूहळू आकृतीचे कपडे काढायला सुरुवात केली.
त्याने हे करताच आकृतीला जाग आली आणि ती खूप घाबरली. रोहनला तिची भीती चांगलीच समजली होती. त्यालाही त्याच्या प्रिय पत्नीला अशा अवस्थेत पाहून त्याचे हृदय तुटले होते. रोहनने आकृतीला छातीशी मिठी मारली आणि एका हाताने तिच्या डोक्यावरून आणि दुसऱ्या हाताने तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला, जेणेकरून तो आकृतीला आराम देऊ शकेल. बेबी, प्लीज काळजी करू नकोस, मी इथेच आहे. आकृतीने तिच्या दोन्ही हातांनी रोहनची कंबर घट्ट धरली आणि म्हणाली, प्लीज रोहन, मला पुन्हा कधीही एकटे सोडू नकोस. रोहनने प्रेमाने तिला स्वतःपासून वेगळे केले आणि तिच्या कपाळावर चुंबन घेतले आणि तिचे डोके त्याच्या डोक्याशी जोडले आणि मग दोघांचेही डोळे आपोआप बंद झाले. दोघेही एकमेकांची उपस्थिती जाणवत होते. काही वेळाने रोहन आकृतीपासून वेगळा झाला आणि तिचे कपडे एक एक करून काढू लागला. आकृती अजूनही रोहनच्या मिठीत होती आणि रोहन तिला स्पंज देत होता. मग त्याने तिच्या संपूर्ण शरीरावर स्पंज लावला. मग रोहनने तिच्या जखमेवर मलम लावला. आकृतीला मलम लावताना त्याचे हृदय किती दुखत आहे हे फक्त त्यालाच माहिती होते. तो त्याच्यावर फुंकर मारून मलम लावत होता, पण आकृतीला खूप वेदना होत होत्या. रोहनचे हृदय तिच्या आ ने तुटत होते. जर ते त्याच्या हातात असते तर त्याने स्वतः आकृतीचे सर्व वेदना घेतल्या असत्या, पण हे कदाचित शक्य नव्हते. मग त्याने तिला एक लांब टी शर्ट घालून दिला. मग त्याने मोलकरणीला हाक मारली. मोलकरणी हातात सूप घेऊन आली. रोहनने तिच्याकडून सूप घेतला आणि तिला तिथून जाण्यास सांगितले. मग रोहनने सूप एका चमच्यात घेतला आणि त्यावर फुंकले आणि चमचा आकृतीच्या तोंडाजवळ आणला. आकृती कधी रोहनच्या हाताकडे पाहत असे तर कधी रोहनकडे. तिने हळूच चमचा तोंडात घेतला आणि अचानक तिचे डोळे ओले झाले. रोहनने तिच्या गालावर हळुवारपणे हात फिरवला आणि म्हणाला, प्लीज डिअर, रडू नकोस. तुला रडताना पाहून माझे मन खूप दुखते. पण तरीही तिच्या डोळ्यातून अश्रू आले. रोहनने त्याच्या टी-शर्टच्या बाहीने तिचे डोळे पुसले. नंतर त्याने पुन्हा आकृतीला सूप प्यायला दिले. सूप संपल्यानंतर त्याने तिच्या ओठांचे कोपरे पुसले आणि तो उठताच आकृतीने त्याचा शर्ट धरला. जेव्हा रोहनने मागे वळून पाहिले तेव्हा त्याला आकृती नकारार्थी डोके हलवत दिसली. रोहनने सूपचे बाउल टेबलवर ठेवला आणि आकृतीच्या जवळ आला आणि तिला आपल्या मिठीत घेतले आणि तिच्या केसावरून हात फिरवू लागला. आकृती त्याच्या मिठीत खूप आरामदायी वाटत होती. आज तिला जाणवले की रोहन तिच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. ती रोहनशिवाय कोणालाही तिला स्पर्श करू देऊ शकत नव्हती. तिच्या हृदयात फक्त रोहन होता. कसा वाटला या कथेचा अंतिम भाग कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, दोन्ही चॅनलवरती 3 कथा टाकत होती आणि त्या तीनही कथा तुम्हाला खूप बोर गेलेल्या आहेत, म्हणून मी त्या लवकरच संपवलेल्या आहे. आणि माझ्या चॅनलला ग्रीन सिग्नल होते, म्हणून आशा आहेत की दोन्ही चॅनलवरच्या 2 कथाला तुम्ही भरभरून साथ द्याल आणि त्या कथा तुम्हाला नक्कीच आवडतील.
म्हणून पाहायला विसरू नका. उद्या त्या चॅनलवरती नवीन कथा 1:30 वाजता येणार आणि या चॅनलवरती ठीक 5 वाजता येईल. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या चॅनलवरती भाग रोज 5 वाजता येतील किंवा 5 वाजता जमला नाही तर 8 ते 8:30 या वेळेत येतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन कथेच्या नवीन पार्टमध्ये. धन्यवाद.